नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
जीवेठार मारण्याची धमकी देत सख्ख्या भावाने अल्पवयीन 17 वर्षीय लहान बहिणीवर अत्याचार केल्याची घटना शहादा तालुक्यातील एका गावात घडलीय. नराधम भावाने वेळोवेळी अत्याचार केल्यामुळे सदर पीडित अल्पवयीन युवतीने गर्भवती राहून एका बाळाला जन्म दिल्यामुळे सदरचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी नराधम सख्ख्या भावाविरुद्ध म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. लग्नकार्यासाठी गेलेल्या ग्रामपंचायत सदस्याच्या घरी चोरट्यांनी धाडसी घरफोडी केल्याची घटना नंदुरबार तालुक्यातील रनाळे गावी घडली. यावेळी कपाटातून 80,000ची रोकड व 5 ग्राम सोन्याची अंगठी चोरट्यांनी चोरून नेली आहे. सदरचे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. नंदुरबार येथील महाराष्ट्र राज्य शेतमजूर व ग्रामीण मजूर युनियन लालबावटातर्फे विविध मागण्यांसाठी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर मोर्चेकऱ्यांनी निदर्शने करीत मागण्या लावून धरल्या. शेतात आल्याच्या कारणावरून महिलेला मारहाण झाल्याची घटना कोठडा येथे घडलीय. या प्रकरणी एकाविरुद्ध नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. भरधाव अज्ञात वाहनाने समोरून दुचाकीला धडक दिल्याने अपघातात 2 जण जागीच ठार झाल्याची घटना दसवड फाट्यावरून तळोद्याकडे येत असताना फाट्याजवळ घडली आहे. या प्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेदरकारपणे डंपर चालविणाऱ्या चालकावर नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार तालुक्यातील ठाणेपाडा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत संगणक कक्षाचे उद्घाटन नंदुरबार जीपचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सीईओ गोयल यांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेची पाहणी करीत संवाद साधला. तसेच शाळेचे मॉडेल स्कूल म्हणून उल्लेखन करीत कौतुक केले. नंदुरबार येथील SA mission English medium स्कूलची विद्यार्थिनी तनिष्का पेंढारकर हिला 22व्या राज्य बालनाट्य स्पर्धेत जळगाव केंद्रातून उत्कृष्ट अभिनयाचे रौप्य पदक प्राप्त झाल्याबद्दल शाळेतर्फे तिला सन्मानित करण्यात आले. सातपुडा पर्वतरांगांच्या कुशीत वसलेले निसर्गरम्य तोरणमाळ हे राज्यातील एक महत्त्वाचे पर्यटनस्थळ म्हणून ओळखले जाते. या पर्यटनस्थळाच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी तसेच आदिवासी समाजाच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडविण्यासाठी 20 ते 22 फेब्रुवारी 2026 या कालावधीत 3 दिवसीय तोरणमाळ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी यासंदर्भात सविस्तर आदेश निर्गमित करून विविध विभागांना स्पष्ट जबाबदाऱ्या सोपविल्या आहेत.
भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांना तांत्रिक वेतनश्रेणी लागू करावी यासह विविध मागण्यांसाठी भूमी अभिलेख कृती समिती महाराष्ट्र राज्य संघटनेने काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. दि. 18 फेब्रुवारीला काळ्या फिती लावून कामकाज करणे व दि. 20 फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे. नंदुरबार येथील महिला महाविद्यालयात सांस्कृतिक विभागातर्फे साडी डे कार्यक्रम घेण्यात आला. योग्य पेहरावातून आत्मविश्वास निर्माण होतो. विविध उपक्रमातून आपली संस्कृती जोपासली जाते, म्हणून अशा उपक्रमांमध्ये सहभागी होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन आमदार सत्यजित तांबे यांनी केले. देशाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून लोकसभेत मागच्या काही दिवसांपासून जोरदार गदारोळ सुरू आहे. अशातच आज केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत काँग्रेसच्या खासदारांवर गंभीर आरोप केला आहे. काँग्रेसचे 20 ते 25 खासदार लोकसभा अध्यक्षांच्या कार्यालयात घुसले आणि त्यांना शिवीगाळ केली. तसेच या खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना धमकी दिली, असे रिजिजू यांनी व्हिडिओ शेअर करत म्हटले आहे. केंद्र सरकारच्या कामगार आणि शेतकरी विरोधी धोरणांविरोधात 30 कोटी कामगारांनी देशव्यापी संप पुकारला आहे. वीज, बँकिंग, विमा आणि वाहतूक यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांतील कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नवीन श्रम कायदे, वीज खाजगीकरण आणि मनरेगाच्या मुद्द्यांवरून कामगार संघटनांनी सरकारला आव्हान दिले. शहादा येथील औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी आत्मनिर्भर युवती अभियान अंतर्गत शहादा पोलीस ठाण्याला भेट देऊन कामकाजाची माहिती जाणून घेतली. महाराष्ट्र विविध क्षेत्रांसह देशाच्या प्रगतीमध्ये वेगळा ठसा उमटवित आहे. राज्याच्या प्रगतीचा वेग असाच कायम ठेवून राज्य शासनाच्या विविध स्वयंसेवी संस्थांच्या भागीदारीतून महाराष्ट्राचे वेगाने परिवर्तन होईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे टाटा ट्रस्ट व नाम फाउंडेशनसोबत करण्यात आलेल्या करारावेळी व्यक्त केला. टाटा ट्रस्ट व नाम फाउंडेशनसोबत झालेल्या करारामुळे वेगवेगळ्या क्षेत्रातील विकास संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचविणार असल्याचेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक प्रदीप कुमार यांनी गुरुवारी नंदुरबार उधना विभागाची व्यापक सुरक्षा तपासणी केली. या तपासणीचा उद्देश या विभागातील कार्यक्षमता, पायाभूत सुविधांची विश्वासार्हता आणि सुरक्षा मानकांचे पालन यांचा आढावा घेणे हा होता. पश्चिम रेल्वे मुख्यालयातील विविध विभागांचे प्रमुख आणि मुंबई मध्य विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक पंकज सिंग यांच्यासह वरिष्ठ विभागीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. तपासणीदरम्यान कुमार यांनी विभागीय अधिकाऱ्यांना सुरक्षा प्रणालीचे काटेकोरपणे पालन करण्याचे, वेळेवर प्रतिबंधात्मक देखभाल करण्याचे आणि ऑपरेशनल सुरक्षितता आणखी वाढवण्यासाठी देखरेख प्रणाली मजबूत करण्याचे निर्देश दिले.
नंदुरबार शहरातील रेल्वे पुलाखालील बोगद्यातील त्रुट्या दूर करून पावसाळ्यात साचणाऱ्या पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा होण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी. नंदुरबार मार्गे पुणे जाण्यासाठी रेल्वे सुरू करण्याची मागणी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी पश्चिम रेल्वेचे जनरल मॅनेजर प्रदीप कुमार यांना निवेदनातून केली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील चारही पालिकांच्या थकीत मालमत्ता कर वसुलीला वेग आला आहे. मार्च अखेर वसुलीसाठी सर्व पालिकांना विभागीय आयुक्तांनी सूचना दिल्या आहेत. त्यामुळे कर वसुलीची टक्केवारी वाढावी यासाठी सर्वच पालिका प्रयत्न करीत आहेत. नंदुरबार पालिकेनेही दुकाने सील करण्याची कारवाई सुरू केली असल्याचे सांगण्यात आले. नवापूर येथून देवमोगरा येथे याहामोगी मातेच्या दर्शनासाठी निघालेल्या पदयात्रेकरूंचे खांडबारा ग्रामस्थांतर्फे भक्तिभावाने स्वागत करण्यात आले.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.